ओम नमः शिवाय. शिवजींच्या अद्वैत ज्ञानाचे कथन. वामदेव म्हणाले, स्कंदा, तू याआधी प्रकृतीच्या खाली नियती आणि वर पुरुष असे सांगितले होतेस. आता मायेने संकुचित होऊन तो तिच्या खाली आहे असे म्हणतोस, तरी माझा संदेह दूर करावा. स्कंद म्हणाला, हे मुने, अद्वैत शिव वाद वादामध्ये कोणत्याही प्रकारचा द्वैताचा समावेश नाही. द्वैत नश्वर आहे आणि अद्वैत अविनाशी आहे. सर्व सर्वत्र सर्वांचा कर्ता आणि त्रिदेवाचा जनक असलेला शिव हाच एकमात्र सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म आहे. तो आपल्या मायेच्या योगाने आपल्या व्यापक प्रभावाला मर्यादित करून पुरुष झाला. तो प्रकृतीत अधिष्ठित होऊन तिच्या गुणांचा उपभोग घेतो. अशा प्रकारे स्थानांमध्ये स्थित होऊन आपल्या रूपाला, ज्ञानाला संकुचित करून तो समष्टिमान आणि सत्वाधिक कारणाने तो चित्त चित्तप्रकृती तत्व आहे. सात्विक सात्विकादी भेदाने प्रकृतीचे तीन गुण, गुणांपासून बुद्धी आणि बुद्धीपासून तीन प्रकारचा अहंकार निर्माण होतो. अहंकाराच्या क्रमाने शब्दादी तन्मात्रा निर्माण झाल्या, त्यापासून आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी उत्पन्न झाली. भूतांना उत्पन्न करण्याच्या गुणधर्मामुळे तन्मात्र आणि कला भूतांचे कारणरूप आहे. विश्वात जे काही आहे ते सर्व यात प्रतिष्ठित आहे. स्त्री पुरुष असे हे विश्व शिव शिवा शिवशक्त्यात्मक आहे. यावरून सर्व काही शिवच आहेत. गुरुनी शिष्याला उपदेश करण्याचा शास्त्र करण्याचा शास्त्रविद सिद्ध विधी. ऋषी म्हणाले, सुतजी, वामदेव योगी धन्य आहेत. आता वेदांताचे सार आणि परमरहस्य ऐकून ते महेश्वर पुत्राला काय म्हणाले ते सांगण्याची कृपा करावी. स्कंद म्हणाले, ज्याने गुरुतत्वाची प्राप्ती होते ते योगपद परमगुप्त आहे. प्रारंभी मंगल स्नान करून भाळी भस्म लावून आणि गुरूंच्या समोर हात जोडून उभे राहावे. प्रारंभी आधाराला शुद्ध करून करून घ्यावे. त्यावर शुद्ध घट ठेवावा. त्यावर सूत लेप लपेटावे. तो शुद्ध सुगंधित जलाने भरावा. वस्त्र, आंब्याची पाने, कुशाग्र आणि फुलांनी अलंकृत करावे. त्यामध्ये नीलमणी, माणिक, पोवळे, गोमेद व सुवर्ण ही पंचरत्ने टाकावीत. प्रारंभी नृम्लस्क आणि शेवटी ग्लुमु असे उच्चारण करून अत्यंत प्रेमभावनेने त्याचे पूजन करावे. आधारशक्तीपासून प्रारंभ करून यज्ञात सांगितलेल्या विधीनुसार देवांना आवाहन करून पंचावरण विधाना विधानाने पूजा करावी. खिरीचा नैवेद्य दाखवून तांबूल समर्पित करावा. आठ नामांचा उच्चार करून त्या कलशाला अभिमंत्रित करावे. एकशे आठ ओंकार आणि सद्योजतापासून ईशानापर्यंत परब्रह्म मंत्रांचा उच्चार करून त्याची पूजा करावी. धूपदीप दाखवावा. शिष्याला समोर बसून गुरूंनी त्या कलशातील जलाने शिष्याच्या मस्तकावर अभिषेक करावा.
गुरुनी शिष्याला अमलात्मा भव म्हणजे निर्मल आत्मा हो असे म्हणावे. मी शिवरूप आहे अशी भावना करून थोडा वेळ समाधिस्थ समाधिस्थ स्थित व्हावे. शिष्याच्या उजव्या कानात हंसाहा सोहम हा उपदेश करावा. शिव मीच असा विचार सदैव चित्तात धारण करावा. महावाक्या महा महावाक्यांचा अर्थ आणि योगपट्टाचा प्रकार. स्कंद म्हणाले, वामदेवजी, सद्गुरूंनी शिष्याला महावाक्य समजावून द्यावीत. प्रज्ञान ब्रह्म, ब्रह्म हे ज्ञानस्वरूप आहे. अहम ब्रह्मास्मी, ते ब्रह्म मी आहे. तत्वमसी, ते ब्रह्म तू आहेस. अयमात्मा ब्रह्मा, हा आत्मा ब्रह्म आहे. ईशवास्यमिदं सर्वम, हे सर्व विश्व ईश्वराने व्यापलेले आहे. आत बाहेर ईश्वर आहे. प्रणोस्मी, मी प्राणस्वरूप आहे. प्राणात्मा, मी चैतन्यरूप आहे. यदेह तन्मुत्र तदन्विह, ते परब्रह्म इहलोकी आणि परलोकीही आहे. अन्यदेव तद्विदितादयो अविदिता अविदितदथि, ते ब्रह्म ज्ञानवस्तूपासून भिन्न आहे आणि अज्ञानाच्याही वर आहे. एष त एष तम आत्मानंतर अंतर्यामृतः, ते तुझे आत्मस्वरूप अंतर्यामी अमृतरूपी आहे. स यश यश्चायं पुरुषो यश्चास्वा यश यश्चासा वादित्ये सह स एकः, तो पुरुषातही आहे आणि आदित्यातही समान आहे. अहं ब्रह्मास्मी परम ब्रह्म परात्परम, मी परात्पर परब्रह्म आहे. वेदशास्त्र गुरुणां तु स्वयं स्वयमानंद लक्षणम, वेदशास्त्र आणि सद्गुरूंच्या वचनांनी हृदयामध्ये सच्चित आनंदस्वरूप ब्रह्माचा स्वतः अनुभव होऊ लागतो. सर्वभूतस्थितं ब्रह्मं तेव तदेवाहं न संशयः, जे समानरूपी सर्व भूता भूतमात्रांमध्ये स्थित आहे ते ब्रह्म मीच आहे, यामध्ये काहीही संशय नाही. तत्वस्य प्रणो अह अहमस्मी पृथ्वी पृथिव्याः प्रणो अहमस्मी, मी सर्व तत्वांचा प्राण आहे, पृथ्वीचाही प्राण आहे. अपांच प्रणोम अपांच प्र प्रणो अहमस्मी तेजस्य प्रणोमम अह अहमस्मी, मी जलाचा प्राण आहे आणि तेजाचा प्राण आहे. वायोश्च प्रणमो अह अहमस्मी आकाशस्य प्रणमो अहमस्मी, मी वायूचा प्राण आहे व आकाशाचा प्राण आहे. त्रिगुणस्य प्रणव अहमस्मी, मी तीन गुणांचा प्राण आहे. सर्व अहम सर्वा सर्वा सर्वो अहम सर्वात्मको संसारी यद यद्भूत यद्भूतं च यच्च भव्यम यद्वर्तमानं सर्वात्मकत्वा त्रिदुपप्ती यो यो अहम. मी सर्व आहे, सर्वरूप आहे, संसारी जीवात्मा आहे. भूत, वर्तमान आणि भविष्य हे माझे स्वरूप माझेच स्वरूप आहे. यामुळे मी अद्वितीय परमात्मा आहे. सर्वम खल्विदम ब्रह्म हे सर्व ब्रह्मस्वरूप आहे. सर्वो अहम विमुक्तो अहम. मी स्वर सर्वरूप आहे, मुक्त आहे. यो असौ सो अहम हंसाहा सो अहम अस्मि. जे तो आहे तो मी आहे आणि मी तो आहे. गुरूंनी सांगितलेल्या या महावाक्यावर सदैव चिंतन ध्यान करावे. वामदेवजी हे वाक्य ऐतरेय उपनिषदातील आहे. यातील प्रज्ञानम शब्द चैतन्याचा वाहक आहे. ब्रह्मेश इदम येथपासून सर्व तत्प्रज्ञानेत्र प्रज्ञाने प्रतिष्ठितम प्रज्ञो प्रज्ञानेत्रो लोकः प्रज्ञा प्रतिष्ठा प्रज्ञानम ब्रह्म असे ऐकले जाते. प्रज्ञानरूप आत्मा ब्रह्म आहे. याला सर्व बाजूंनी प्रज्ञा नेत्र आहे. अहम ब्रह्मास्मी यामध्ये अहम पदाचा अर्थ आहे शक्तिस्वरूप परमेश्वर. सर्व वर्णाचा अग्रणी प्रकाशमान परमशिवस्वरूप आहे. हकार आकाशरूप असल्यामुळे त्याचे शक्तिरूपी वर्णन करण्यात आले आहे. शिव आणि शक्तीच्या संयोगाने आनंद निर्माण होतो. तो शक्तिमान परमेश्वर मीच आहे. जय जय रघुवीर समर्थ.